तुमचा प्रश्न मला पहिलाच कळला.
मग सांगून टाका.
अन्न बै- एकंदरीत बैठक झालेली आहे. काय बैठकीमध्ये आज अ, आढावा घेतलेला आहे, कशा पद्धतीने या बैठकीत?
नाही, आम्ही सगळेच आज या बैठकीच्या निमित्तानं एकत्र होतो. एकूणच जो काही धरण साठा जो आहे, धरण साखळी जी आहे, त्या परिसरात जो काही पाऊस झाला आणि त्यानंतरच्या बाजूला असलेला सगळा जो परिसर होता, सिंहगड रोड असेल, त्यानंतर पुलाची वाडी, त्यानंतर खिलारेवाडी असेल, संगम पुलाच्या तिथली संगमवाडीचा असेल, ही सगळीच मुळा रोड, सगळ्या भागात जे काही नुकसान झालं, आज दोन दिवस फवारणी असेल, पिण्याचं पाणी असेल, ज्या लोकांना तात्पुरतं स्थलांतरित केलं त्यांच्या सुविधा त्यांना तिथं मिळाल्या पाहिजेत. याबरोबरच <clears throat> M S C बीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही विद्युत पुरवठा जो खंडित झालेला आहे काही ठिकाणी, त्या लोकांना आता ताबडतोब तो विद्युत पुरवठा चालू करून दिला पाहिजे. जनजीवन विस्कळीत झालं ते सुरळीत होण्यासाठी म्हणून पोलीस असतील, एम एस सी बी असेल, महापालिका असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून काय नेमकं केलं पाहिजे याच्यावरती विस्तृत बैठक झाली. आणि हा जो काही आत्ता झालेला सगळा प्रसंग आहे हा पुन्हा घडू नये म्हणून आमच्या सगळेच माधुताई होत्या, सिद्धार्थदादा आहेत, इथं भीमरावजी आहेत, घाटेचे दादा चंद्रकांत दादाही होते, आम्ही सगळ्यांनीच मिळून असा या सगळ्या विषयात भूमिका आहे की भविष्यात असा कुठलाही प्रकार होता कामा नये यासाठी जे काही कम्युनिकेशन गॅप असतील, एकमेकातला तुमच्यातला जे काही संवाद असेल आणि ती यंत्रणा जी आहे, तुमची सिस्टीम जी आहे ती सुद्धा एकदा सगळ्यांनी व्यवस्थित चालवली पाहिजे. आणि लोकांना अगोदर, शेवटी हा निसर्गाचा कोप आहे, निसर्गाने आपल्याला ती संधी निसर्ग कधी कधी देत नाही, इतका मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, पण शेवटी सिस्टीम यासाठीच असते की लोकांना अलर्ट केलं पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी सतर्क केलं पाहिजे आणि म्हणून त्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यावरती खूप सगळी चर्चा झाली आणि एक चांगली चर्चा पुढच्या काळातलं हे असं काही घडू नये यासाठी मला असं वाटतं की चांगली बैठक आजची झाली.
निसर्गाच्या आकडेवारीचा घोळ मिटला का नेमकं किती सोडलं?
नाही, गोळ नव्हता, गोळ नव्हता, मी तुम्हाला कालही सांगितलं. हा, आणि हा सगळ्यात आता अण्णांनी आठवण केली की पंचनामे, पंचनामेसाठी सुद्धा आता सरसकट पंचनामे करण्यात येतील. कलेक्टरनी सांगितलं की दोन एस डी ओच्या अंडर यांच्या एक हवेलीचा एस डी ओ असेल किंवा पुणे शहर एस डी ओ असेल, दोघांच्या नेतृत्वात आठ आठ टीम तयार केल्या जातील आणि सरसकट पंचनामे करण्याची सुद्धा सूचना आम्ही सगळे मंडळींनी केलेली आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे होतील, लोकांना त्याची नुकसान भरपाई सुद्धा मिळेल आणि नंतर त्याला एक पुढच्या काही काळामध्ये शासन म्हणून अधिकची मदत काय करता येईल यासाठी आमची सगळीच मंडळी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्ही म्हणाला तसा घोळ हा नाही, एक तर कम्युनिकेशन गॅप याला म्हणावी लागेल की जर कॅचमेंट एरियामध्ये जर रेड अलर्ट होता, शहरात जरी रेड अलर्ट नव्हता पण कॅचमेंट एरियामध्ये रेड अलर्ट होता, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार क्युसेकने पाणी जर सोडणार होतो तर ती कल्पना खाली पुणे महापालिका असेल, पोलीस असेल, या यंत्रणेपर्यंत योग्य वेळेत पोचली नाही आणि म्हणून हे सगळं झाले. पुढच्या काळात असा कुठलाही